मंडळी, पवार घराण्याच्या जवळच्या नेत्यांपैकी एक मानले जाणारे इंदापूरचे उद्योजक Praveen Mane यांनी मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या या प्रवेशाने शरद पवार आणि अजित पवार राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे मोठे नुकसान झाले आहे. माने हे एक मोठे उद्योजक आहेत. भारतामधील सर्वात मोठ्या दूध प्रक्रिया केंद्राचे ते मालक आहेत. त्यांची Sonai Dairy अँड ॲग्रो नावाची एक जवळपास अकरा हजार कोटी रुपयांची कंपनी आहे. त्यांचे राजकीय वजन देखील चांगले आहे. त्यामुळे त्यांच्या या राजकीय वजनाचा आणि सोनाईच्या कीर्तीचा फायदा आता भाजपला आपली बारामतीवरील पकड मजबूत करण्यासाठी करता येणार आहे. त्यांच्या भाजपमधील प्रवेशामागे अनेक कारणं आहेत. Praveen Mane यांच्या भाजप प्रवेशाचे बारामतीवर काय राजकीय परिणाम होतील आणि पवारांचा एवढा विश्वासू नेता भाजपमध्ये का गेला, तसेच माने कुटुंबाचा शेतमजूर ते अकरा हजार कोटी रुपयांच्या कंपनीच्या मालकीपर्यंतचा प्रवास, एकंदरीत सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बारामतीचे एक वेगळेच वजन आहे. बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती असं एक समीकरण आहे. पण आता हे समीकरण मोडीत काढण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय. Praveen Mane यांचा भाजपमधील प्रवेश ही त्याचीच एक नांदी म्हणायला हरकत नाही. आता आपण Praveen Mane आणि त्यांचे वडील दशरथ माने यांचा आजपर्यंतचा सगळा प्रवास जाणून घेऊया. याच्या सुरुवातीला आपण सर्वांच्या उत्सुकतेचे कारण असलेल्या अकरा हजार कोटींचा विषय समजून घेणार आहोत. Praveen Mane यांचे वडील दशरथ माने हे एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आले होते. घरची परिस्थिती जेमतेम होती. अशा परिस्थितीतही त्यांनी स्वतःला घडवलं. त्यांना लहानपणापासूनच भारतीय सेनेमध्ये जाण्याची इच्छा होती. त्यांनी आर्मीमध्ये जाऊन देशाची सेवा केली. त्यानंतर जेव्हा ते रिटायर झाले तेव्हा त्यांनी एका किराणा मालाच्या दुकानापासून उद्योग क्षेत्रामध्ये आपलं पाऊल ठेवलं. एका शेतमजुराचा मुलगा ते जवळपास अकरा हजार कोटी रुपयांच्या कंपनीचा मालक असा त्यांचा प्रवास आहे. त्यांचा हा प्रवास फक्त तीन हजार रुपयांपासून सुरू केलेला किराणा दुकानापासून सुरू झाला होता. त्यानंतर त्यांनी उडीद व्यापारी म्हणून बाजार समजून घेतला आणि आता देशातील सर्वात मोठ्या डेअरी कंपनीचे मालक असा त्यांचा थक्क करणारा प्रवास आहे. दशरथ माने हे सुद्धा राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांनी जिल्हा परिषदेचे सभापती म्हणून काम केले होते. माने कुटुंब उद्योगाबरोबरच राजकारणामध्येही आपला चांगलाच दबदबा निर्माण करून आहे. कधी काळी त्यांचे कुटुंब शरद पवारांचे विश्वासू म्हणून ओळखले जात होते. पण आता याच दशरथ माने यांचे चिरंजीव Praveen Mane यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे बारामतीमध्ये नवीन राजकीय समीकरण तयार होण्याची शक्यता आहे आणि ही त्याचीच एक झलक असल्याचे बोलले जात आहे. Praveen Mane यांनी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली होती. त्यांच्या वडिलांनी सोनाई मिल्क नावाचा ब्रँड जगभरात पोहोचवला होता. त्यांच्या याच कंपनीमध्ये जवळपास पाच हजार कर्मचारी काम करतात आणि पाच लाख शेतकऱ्यांचे दूध सोनाई हमीभावाने खरेदी करते. त्यामुळे निश्चितच याचा फायदा Praveen Mane यांना देखील आपले संघटन वाढवण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी झाला आहे.
त्यांनी पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये लोकांचा विश्वास संपादन करत त्यांची एक कुशल आणि जबाबदार संघटना निर्माण केली आहे. सोनाईच्या माध्यमातून पाच लाख लिटर दूध प्रक्रिया करण्याचा रेकॉर्ड देखील त्यांनी केला आहे. या कंपनीमुळे हजारो लोकांच्या हाताला काम मिळालं आहे आणि प्रवीण भैया माने नावाचं एक युवा नेतृत्व, राजकीय नेतृत्व इंदापूरच्या राजकारणाला मिळालं आहे. दुधाबरोबरच त्यांनी सोयाबीन प्रक्रिया करण्याचे एक मोठे युनिट निर्माण केले आहे. शेतकऱ्यांकडून हमीभावाने सोयाबीन खरेदी केली जाते आणि त्यापासून तेल निर्मिती केली जाते. सोनाईच्या या युनिटमुळे देखील हजारो लोकांना रोजगार मिळाला आहे आणि कदाचित यामुळे सोनाई हा शेतकरी आणि लोकांना न्याय देणारा, रोजगार देणारा उद्योग समूह म्हणून नावारूपाला आला आहे. Praveen Mane यांनी मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी त्यांची राजकीय पार्श्वभूमी देखील मजबूत आहे. त्यांचे वडील दशरथ माने हे जिल्हा परिषदेचे माजी सभापती असल्यामुळे Praveen Mane यांच्याकडे देखील जिल्हा परिषदेची संधी चालून आली होती. त्यांच्या राजकारणाची सुरुवात देखील जिल्हा परिषदेपासून झाली. अवघे एकोणतीस वर्षे वय असताना ते दोन हजार सतरा मध्ये पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम व आरोग्य समितीचे सभापती म्हणून निवडून आले होते. कमी वयामध्ये मिळालेल्या या संधीचा त्यांनी पुरेपूर फायदा घेतला होता. त्यांनी कामकाज करण्याची पद्धत समजून घेतली होती. आपली प्रशासनावरील पकड देखील त्यांनी मजबूत करून घेतली होती. पुढे ते शरद पवारांच्या विश्वासू शिलेदारांपैकी एक म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रचार प्रतिनिधी म्हणून काम केले होते. त्यांचे इंदापूरसह पुण्याच्या ग्रामीण भागात मजबूत संघटना असल्याने सुप्रिया सुळे यांच्या विजयासाठी त्यांची भूमिका महत्त्वाची होती. दोन हजार तेवीसला राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतरही त्यांनी शरद पवारांची साथ सोडली नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी सुप्रिया सुळे यांचा मनोभावे प्रचार केला. त्यानंतर इंदापूरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांचे स्थानिक पातळीवरील जोरदार काम सुरू होते. मात्र शरद पवार गटाने त्यांना डावलून भाजपमधून आलेल्या हर्षवर्धन पाटलांना तिकीट दिले होते. या गोष्टीमुळे माने चांगलेच नाराज झाले होते. दरम्यान त्यांच्या अजित पवार गटामध्ये जाण्याच्या चर्चा देखील सुरू झाल्या होत्या. अजित पवार गटाने दत्तामामा भरणे यांना उमेदवारी जाहीर केली. मग माने यांनी अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली आणि चाळीस हजार मते मिळवून आपली इंदापूरमधील ताकद दाखवून दिली. त्यानंतर मात्र माने यांनी सावध भूमिका घेतली. आपले काम वैयक्तिक पातळीवर सुरू ठेवले. त्यांचे हे काम बघून त्यांना अनेक राजकीय पक्षांनी ऑफर दिल्या होत्या. याच काळामध्ये त्यांच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर भेटीगाठी होत राहिल्या आणि अखेर मंगळवारी एक जुलै रोजी Praveen Mane यांनी राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपच्या प्रदेशाध्यक्ष निवडीच्या या सोहळ्यामध्ये नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि ज्येष्ठ नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये Praveen Mane यांनी भाजपमध्ये उडी घेतली.
त्यांचा हा प्रवेश एक प्रकारे बारामतीच्या राजकीय गणितांचे समीकरण बदलणारा ठरणार असल्याचे मत विश्लेषकांनी व्यक्त केले आहे आणि तशी त्यांची ग्रामीण भागावर पकड देखील आहे. सोनाई ॲग्रो हा एक मोठा उद्योग समूह असल्याने बारामतीसह महाराष्ट्रामधील लाखो शेतकरी त्यांच्याबरोबर जोडलेले आहेत. या शेतकऱ्यांना हमीभाव देणारी डेअरी म्हणून सोनाईची ओळख आहे. बारामतीमधील घराघरात त्यांच्या कंपनीने तयार केलेले उत्पादन पोहोचलेले आहेत. त्यामुळे विश्वासाच्या बाबतीत माने हे पवारांना टक्कर देणारे ठरणार आहेत. आता मानेंची आर्थिक बाजू समजून घेऊया. सोनाई ही आज जवळपास अकरा हजार कोटी रुपयांची कंपनी बनलेली आहे. निश्चितच यामागे बऱ्याच वर्षांची मेहनत आहे. सध्या या कंपनीचा कमीत कमी वार्षिक अडीच हजार कोटी रुपये एवढा टर्नओव्हर आहे. त्यामुळे Praveen Mane यांची आर्थिक बाजू देखील मजबूत आहे. आता या समीकरणाबरोबरच भाजपची केंद्र आणि राज्यामधील सत्ता हा मोठा पाठिंबा मानेंना मिळाला आहे. त्यामुळे त्यांचे राजकीय कार्यक्षेत्र इंदापूरवरून आता बारामतीवरती शिफ्ट झाले आहे. कदाचित आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये माने हे बारामती भाजपचा चेहरा असतील. त्यामुळे अजित पवारांचे आमदार आणि राज्याचे मंत्री दत्तामामा भरणे आणि शरद पवार गटाचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर मानेंचे मोठे आव्हान असणार आहे. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने दोन्ही पवारांची डोकेदुखी वाढणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि चार वर्षांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये पवारांना मोठे आव्हान देण्याची तयारी भाजपने सुरू केली आहे आणि ही त्याचीच सुरुवात असल्याचे मत राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केले आहे. पवारांच्या बारामतीवर झेंडा फडकवण्यासाठी भाजपची तयारी जोरदार सुरू असल्याची सध्या चर्चा आहे. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? Praveen Mane यांच्या भाजप प्रवेशामुळे राष्ट्रवादीवर काय परिणाम होतील? तुमचं मत जे काही असेल ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.